mukesh ambani ची देशातील मध्यमवर्गीयांना खास भेट. जुने कपडे द्या आणि ब्रँडेड कपडे घ्या. mukesh ambani यांच्या Reliance कंपनीने फॅशन फॅक्टरी एक्सचेंज फेस्टिवल आयोजित केला आहे. जर तुम्हाला परवडणाऱ्या किमतीत ब्रँडेड आणि फॅशनेबल कपडे खरेदी करायचे असतील तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. mukesh ambani यांच्या Reliance कंपनीने फॅशन फॅक्टरी एक्सचेंज फेस्टिवल आयोजित केला असून ज्यामध्ये तुम्ही तुमचे जुने कपडे किंवा ब्रँडेड नसलेले कपडे एक्सचेंज करू शकता, नवीन ब्रँडेड कपडे खरेदी करू शकता. असं केल्यास तुम्हाला नव्या खरेदीवर मोठी सवलत मिळणार आहे. हा एक्सचेंज फेस्टिवल विशेषतः श्रावण महिना आणि येणाऱ्या सणांच्या पार्श्वभूमीवर सुरू करण्यात आला आहे. लोक सणांच्या निमित्ताने बजेटमध्ये नवीन कपडे खरेदी करू शकणार आहेत. ही ऑफर वीस जुलैपर्यंत सर्व रिलायन्स फॅशन फॅक्टरी स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. फॅशन फॅक्टरी मोठ्या ब्रँड्सवर मोठ्या सवलतींसाठी ओळखली जाते आणि आता या एक्सचेंज फेस्टिवलमुळे तुम्हाला जुन्या कपड्यांच्या बदल्यात नवीन ब्रँडेड कपडे स्वस्तात मिळत आहेत. तुम्ही तुमचे जुने डेनिम शर्ट, टी शर्ट किंवा मुलांचे कपडे फॅशन फॅक्टरीमध्ये स्टोअरमध्ये आणू शकता. त्या बदल्यात कंपनी तुम्हाला एक्सचेंज कुपन देईल, ज्याची किंमत निश्चित करण्यात आलेली आहे. डेनिमसाठी चारशेपर्यंतचं कुपन आहे, शर्टसाठी अडीचशे रुपयापर्यंतचं, टी शर्टसाठी दीडशेपर्यंतचं कुपन, मुलांच्या कपड्यांसाठी शंभरपर्यंत कुपन. जुने कपडे दिल्यानंतर हे कुपन घेऊन तुम्ही दररोजच्या आवश्यक वस्तू खरेदी करू शकता किंवा नवीन ब्रँडेड कपडे खरेदी करण्यासाठी त्याचा वापर करू शकता. तुम्हाला कोणत्या ब्रँडचा फायदा मिळेल? या एक्सचेंज फेस्टिवलमध्ये तुम्ही Lee Cooper, John Players, Raymond, Park Avenue, Cano, Peter England, Allen Solly, Van Heusen, Louis Philippe यासारख्या प्रमुख राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ब्रँडचे कपडे खरेदी करू शकता. कंपनी ग्राहकांना नवीन खरेदीवर पन्नास टक्केपर्यंत सवलत देते, ज्यामुळे तुमच्यासाठी एक्सचेंज फेस्ट अगदी फायदेशीर बनतो. ही ऑफर खास का आहे? जुने कपडे काढून टाकण्याची एक चांगली संधी, प्रसिद्ध ब्रँडचे कपडे अगदी कमी किमतीत, सणांसाठी कमी बजेटमध्ये खरेदी, पुनर्वापर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून चांगला पर्याय. जर तुम्हाला तुमच्या जुन्या कपड्यांमधून काहीतरी नवीन आणि स्टायलिश मिळवायचं असेल तर हा उत्सव तुमच्यासाठी एक उत्तम संधी आहे. इच्छुक असाल तर वीस जुलैपूर्वी तुमच्या जवळच्या फॅशन फॅक्टरी स्टोअरला नक्की भेट द्या.